जत तालुका संख येथे श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये भारतीय प्रजासत्ताक दिनाचा चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन ध्वजारोहण व प्रतिमेचे पूजन माजी सभापती तथा शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर आर के पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. जत तालुका संख येथील श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संख येथे माजी सभापती तथा शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे chairman doctor R K Patil यांच्या हस्ते ध्वजारोहण व प्रतिमेचे पूजन पुष्पहार श्रीफळ वाढवून करण्यात आले. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन ध्वजारोहण सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये मुलांनी सहभाग घेऊन आपली नृत्यकला, भाषण, गायन कला सादर केली. यावेळी माजी सभापती तथा संस्थेचे chairman doctor R K Patil, मुख्याध्यापिका सौ कविता पाटील, माध्यमिक पतसंस्था चेअरमन किरण पाटील, आर बी पाटील, शिक्षण संस्थेचे सचिव अजय बिरादार, माजी सरपंच मंगलाताई पाटील, माजी प्राचार्य पी बी हिप्परगी, माजी प्राचार्य पी डी बगली, राजेंद्र कन्नुरे, शाळा समितीचे अध्यक्ष तम्मा बागेडी, संख्येतील आजी माजी सैनिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.